ना त्यांना बाहेर मग.
पूर्ण आता बाहेर सोडणार नाही ते.
कोण नाही सोडणार?
आतमध्ये घेतील नाही ते बाकीचे एवढे आहेत ना.
मग हे येईपर्यंत वेळ लागेल ना.
बाहेर.
काय बोलव, काय होतंय? झाले हा? झाले ना? गेला फोन तुम्ही? काय बोलले? असंच असतं.
न एंटर करता आतमध्ये.
नाही, मी म्हटलं सगळ्या मुलांना बाहेर पहिले बोलू.
दादा, ते बोलतात न एंटर करता यांना डायरेक्ट आतमध्येच घेऊन.
हा, मग चला.
चला चला आतमध्ये.
सॉरी अहो, एवढा रस्ता खराब आणि सगळं. हॅलो हॅलो, हा हा, ठीक है, इधर भिवंडी में है. हाँ, हाँ, हा, बसा साहेब. आले सगळे? काय बोलते मॅनेजमेंट?
त्यांनी आता डिसिजन घेतलेलं नाही अजून.
नाही, मला सांगा आता तुम्ही टोटल किती लोक काम करता? नाही नाही, पण आकडा किती आहे? 300च्या वरती. काय काम करता? कॉन्ट्रॅक्ट, सगळे कॉन्ट्रॅक्टवरती आहात तुम्ही लोक? कॉन्ट्रॅक्टर गावालेच आहेत ना? कॉन्ट्रॅक्टर काय बोलतात? नाही, एक तर कोणी सांगा नेमकं काय?
बिलकुल.
हा हा
त्यांचा विषयच काय राहिलेला नाही. फक्त आम्हाला HRने काय अल्टिमेट दिलेला का तुमचं, म्हणजे आम्ही MCS 3ला होतो तेव्हा आमची मिटिंग, त्यांची मिटिंग झाली आमची सगळ्यांची. ते आम्हाला बोलले का वेअरहाऊस शिफ्टिंग होते तळोजाला, जर तुम्हाला कोणाला जर तळोजाला यायचं नसेल तर तुम्हाला आम्ही अदर अकाउंटमध्ये शिफ्ट करू. पण आता ते डायरेक्ट बोलले आम्हाला का आम्ही तुम्हाला शिफ्ट नाही करणार, तुम्हाला डायरेक्ट कामावर करू,
हम्म हम्म हम्म
रिझाईन द्या बोलतो तुम्ही.
हम्म काय रिझन द्यायची?
तेच आम्ही त्यांना तेच विचारलं, म्हटलं रिझाईन काय द्या तुम्ही आधी आम्हाला
किती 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 दिवस, किती महिने अगोदर सांगितले की
काय नाही.
एकालाच बोलू दे, एकालाच बोलू दे.
आम्ही तेच बोललो त्यांना का म्हटलं
हे बंद होणार आहे की इथे काय दुसरं होणार चालू? तळोजा काय तुम्हाला जवळ थोडी इथून? पगार किती आहे?
इथंच नाही आहे दादा, इथून हे म्हणजे प्रॉपर इथलेच नाही आहे, कोणी वाड्यावरचे येतं, कोणी विक्रमगड, जव्हार, आपलं शहापूर, ढोलखान साईडला तिकडनं पण आहे.
पगार किती आहे प्रत्येकाला?
1400.
PF वगैरे कट होतो? कापून येतो 1400-200.
200 कापून.
आणि ड्युटी किती तास? किती वर्ष झाली तुम्हाला आता?
म्हणजे मला एक वर्ष आणि बाकीच्यांना 2.5, 3, 4 असे.
2, 5, 6, 6, 6 वर्ष झाले ते सगळ्यांना.
मग आता मला वाटतं की आपण कॉन्ट्रॅक्टरना काय बोलण्यापेक्षा
कंपनीशीच बोलायचं, कंपनीशीच बोलायचं,
हे काय स्वतःच आहे की भाड्याचं होतं?
भाड्याचं.
माझ्यासमोर माझ्याकडे 2-3 पर्याय आहेत. ऐकलं का? माझ्याकडे 2-3 पर्याय आहेत, ते आपण त्यांना देऊया. जर आपले त्यांचा 2-3 पर्याय एकही मान्य नसेल तर मग माझी थोडी काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी पहिल्यांदाच तुम्हाला भेटतोय, त्यामुळे काय तुमची आणि माझी ओळख नाही.
सर आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
हां, तर मी जिकडे जातो तिकडे मॅनेजमेंटला सांगतो की आमचं नाही झालं ना तर मी येताना कपडे बॅग गाडीतच ठेवून आलोय. आलं का लक्षात? तर तुमची तयारी आहे ना मला साथ द्यायला? बरं, आपल्या पाठी आपले नेते पण आहेत, अविनाश दादांनी पाठवलंय मला, त्याच्यामुळे वेळ आली तर अविनाश दादा स्वतः इथे येतील. आपल्या मागण्या व्यवस्थित मान्य नाही झाल्या म्हणजे मी मान्य करतो, जर हे बंद होतंय तर त्याचा आम्हाला तळोजाला तर आम्ही जाऊ नाही शकत, पण त्याचा आम्हाला मोबदला काहीतरी चांगला मिळाला पाहिजे.
आता तुम्ही काय 5 वर्ष नाही झालं, त्यामुळे ग्रॅज्युएटी वगैरे तुम्हाला लागू नाही होत. पण माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी त्यांनी, म्हणजे मला जे वाटतंय ते, अचानक कुठे नोकरी मिळत नाही, तर आम्हाला कमीत कमी 5 पगार द्यावे त्यांनी. कारण का तुम्ही आज अचानक तुम्हाला सांगतायत की बंद होतंय, तळोजाला जा किंवा आमच्याकडे आता जागा नाही, तर अचानक कुठे नोकरी मिळत नाही. आता तुमच्या पगारावरती तुमचं कुटुंब अवलंबून आहे, बरोबर की नाही? हां, तर कमीत कमी आम्हाला 5 महिन्याचा पगार द्या, जेणेकरून त्या 5 महिन्यात आम्ही प्रत्येकजण कुठे छोटी मोठी नोकरी बघू. हां, तर का मला आता तुमचा विषय समजून घेतल्यानंतर मला काय दुसरा पर्याय नाही की बाबा इथे त्यांचं दुसरं काय आहे, दुसरं अजून राहणार आहे का काय गोडाऊन? नाही ना. मग आपल्यासमोर एकच पर्याय आहे की आपल्याला आता हिशोब तर नाही लागू होत, तळोजाला आम्ही जाऊ नाही शकत एवढ्या लांब, कारण का त्या पद्धतीचा काय 50,000 पगार नाही, बरोबर की नाही? तर एकतर आम्हाला 5 पगार द्या आणि आमची मागणी नाही मान्य होत तर मग जो काय आम्ही पर्याय आणि जे आंदोलन किंवा ज्या थराला जायचंय तर तुमच्यासाठी मी आपला पक्ष सगळं करायला तयार आहोत. फक्त तुम्ही साथ द्याल का? तुम्ही जर हा बोललात तर मी काय पाठी नाही हटत.
नाही, मी सांगतो
अशी एकी पाहिजे आहे का? नंतर स्टेप घेतल्यानंतर मग
तुमचं काय म्हणणं बाकी तुम्हाला काय वाटतं? दुसरं काय पर्याय बघा, आता तळोजाला तर मुलं जाणार नाही, जवळ थोडी येतील. बरं, इथे ठेवायला दुसरं त्यांचं काय दुसरं वेअरहाऊस वगैरे नाहीये.
वेदर काय बोलतो माहिती आहे का? काही करणार नाही.
हा, मग ते आम्हाला पर्याय दाखवा ना.
हां, मग ते पर्याय आम्हाला दाखवा तुम्ही.
पण आमच्यासाठी शेवटचा पर्याय आहे की आम्हाला तुम्ही आत्ता ताबडतोब घेऊन गेला तरी चालेल सगळं सामान, पण 5 पगार पाहिजेत आम्हाला. हा हा, मग चला ह्याच्यावरती आता आपण मीटिंग करूया. कोण बसणार आहे मीटिंगला?
ते आहे ते विचार.
कुठे बसायचंय?
तर
माझ्या मते जे होईल
बोलवायचं.
ते समोर होतं.
ते कुठल्या कॅबिनमध्ये मीटिंग गपचूप कोपऱ्यात नाही पाहिजे. कारण का त्या लोकांचा निर्णय त्यांना घेऊ द्या. आम्ही युनियन लीडर म्हणून तुमच्याबरोबर पाठी आहोत, लढायला आम्ही आहोत, पण जे काय होईल ते इथे समोर बसून होत झाली पाहिजे मीटिंग. कुठल्या कॅबिनमध्ये, कुठल्या हॉटेलमध्ये किंवा बाहेर भेटणार नाही, इथेच जे काय होईल ते. कोण येते त्यांचं बघा.
तिने बोलवा.
येईल. एक मिनिट.